नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर एका नवीन रेसिपीसोबत. आज बनवणार आहे सोयाबीन वडीची भाजी आणि ते कशी बनवायची चला बघूया. तर इकडे मी पाणी उकळून घेतलं आहे थोडंसं आणि त्यामध्ये मी ही सोयाबीनची एक वाटी वडी टाकून घेत आहे आणि ही वडी थोडीशी दहा मिनिट ही भिजत ठेवणार आहे मी. आणि ही बारीकवाली वडी घेतली आहे मी, मोठीवाली नाही घेतली आहे, छोटीवाली जे वडी येते ती घेतलेली आहे. तर आता ही दहा मिनिट मी साईडला ठेवून देते आणि नंतर तुम्ही बघू शकता छान ती फुललेली आहे पाण्यात. आणि यामध्ये मी थंड पाणी टाकून ती वडी काढण्याचा प्रयत्न केला, पण खूप हाताला चटका लागत होता, तर ते पाणी काढून टाकलं आणि नंतर त्यामध्ये थंड पाणी टाकलं. आणि ही आता अशी छान अशी पिळून घ्यायची, त्यातलं पाणी पूर्ण स्क्वीज करून घ्यायचं किंवा काढून घ्यायचं आणि ही वडी सेपरेट अशी करायची वेगळ्या भांड्यात. आता आपल्याला ही वडी सेट करण्यासाठी ठेवायची आहे, म्हणजे मसाले टाकून किंवा त्याला आपण मॅरिनेटसुद्धा म्हणू शकतो. तर मॅरिनेट करताना वेगळी प्रोसेस असते थोडी, म्हणजे वेगळी नसते, मात्र दही त्यामध्ये जास्त वापरले जाते. तर इथे मी दही दोन चमचे घेतलं, खूप आंबट होतं म्हणून कमी घेतलं. त्यानंतर तिखट चवीनुसार एक ते दोन चमचे आणि हळद अर्धा चमचा. त्यानंतर मीठ चवीनुसार, आपल्या भाजीला जितके मसाले लागते तेवढं पूर्ण चवीनुसार मी यात टाकून घेत आहे. त्यानंतर एक ते दोन चमचा धने पावडर टाकलं, एक चमचा गोडा मसाला, त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि मिरेची जिरे आणि काळे मिरेची पावडर होती ती टाकली. त्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला टाकून घेतला. गरम मसाला म्हणजे माझ्याकडे तो पुलाव मसाला होता, बिर्याणी मसाला, तर तो टाकून घेतला. त्यानंतर हे मिक्स करून साईडला ठेवून दिलं आणि नंतर मी तव्यावर असं थोडंसं खडे मसाले असे भाजून घेत आहे, जे माझ्याकडे अवेलेबल आहे तेच. त्या तर इथे मी जिरं घेतलं एक चमचा, त्यानंतर तेजपान घेतलं एक, आणि हा कलमी हा प्रकार कमी आवडतो आमच्याकडे म्हणून अगदी थोडासा तुकडा घेतला कलमीचा. आणि पाच सात मी मिरे घेतले, काळे मिरे, दोन तीन लवंगा घेतल्या आणि एक लाल सुकी मिरची घेतली. तर हे सगळं मी आता तव्यावर भाजून घेत आहे आणि आधीच तवा गरम करून घेतला आणि त्यावर हे सगळं साहित्य टाकून घेतलं, म्हणजे खूप वेळ आपला जाणार नाही ते भाजण्यात किंवा जळणारसुद्धा नाही. लवकर लवकर असं भाजून घ्यायचं आणि साईडला काढून घ्यायचं. तर यावर मी तेल अजिबात टाकलेलं नाही आहे, कोरडंच ते भाजून घेतलं. एका प्लेटमध्ये मी दुसरीकडे काढून ठेवलं ते थंड होण्यासाठी. त्यानंतर सेम त्याच तव्यावर मी दोन चमचे खोबरा किस टाकून घेतला. खोबरा किस असा भाजून घेतला मीडियम फ्लेमवर, थोडासा रंग चेंज होईपर्यंत. खोबरं असेल तर खोबरंसुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. त्यानंतर मोठ्या साईजचा एक कांदा कापून घेतला, असा रफली कापून घेतला आणि तो तव्यावर भाजून घेतला अशा पद्धतीने. तव्यावर भाजल्याने छान स्मोकी फ्लेवर येतो थोडाफार, त्यामुळे तव्यावरच भाजायचं असं मला वाटते.
तर हे भाजण्याचे जे पदार्थ असते किंवा भाजण्याचा मसाला जर मला भाजायचा असेल तर मी मोस्टली तव्यावर भाजते. त्यानंतर टोमॅटोसुद्धा एक कापून घेतला आणि तो थोडासा भाजून घेतला, म्हणजे मसाला लवकर शिजतो तेलामध्ये. इकडे सगळं रेडी आहे आता, थंड झालेलं आहे आणि हे मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेत आहे बारीक करण्यासाठी. तर याची पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. त्यापूर्वी आपण हे जे तेजपान टाकलेलं होतं यामध्ये ते काढून घ्यायचं आहे. तेजपान नाही करत मसाल्यामध्ये बारीक. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि हे बारीक वाटण याचं बनवून घेतलं. आता वाटण तयार आहे. ही सोयाबीनची वडीसुद्धा साधारण दहा पंधरा मिनिट होऊन गेले, त्यानंतर ती सेट झालेली आहे. आणि इथे मी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलं एका कढईमध्ये. ते तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी मी बारीक मोहरी वापरते, त्यामुळे बारीक मोहरी टाकली एक चमचा. आणि जे वाटण आपण बनवलं ते पूर्ण वाटण यामध्ये टाकून घ्यायचं. लसण अद्रकची पेस्ट जी आहे ती आपण सोयाबीनच्या वडीमध्ये टाकली होती एक चमचा, त्यामुळे मी यामध्ये ती स्किप केली, यामध्ये टाकली नाही मसाल्यामध्ये, कारण कारण आपण ऑलरेडी टाकलेली आहे तर त्याचा फ्लेवर जास्तच होईल म्हणून मी ती आत्ता वापरलेली नाही. यामध्ये थोडंसं मीठ वापरून घेतलं मी, तो मसाला तेलामध्ये फ्राय झाला पाहिजे म्हणून, आणि मीठ टाकल्याने लवकर फ्राय होते म्हणून थोडंसं त्यामध्ये मीठ, वडीमध्ये मीठ कमी टाकलं आणि यामध्ये ते मीठ मला टाकायचं होतं म्हणून त्यात कमी टाकलं. आता यात वडी टाकून घेतली सोयाबीनची आणि हे थोडंसं झाक मिक्स करून घेतलं आणि थोडंसं झाकून ठेवलं त्याला तेल सुटेपर्यंत, अगदी दोन ते तीन मिनिटासाठी. मध्ये तुम्ही एखाद वेळेस परतवून पण घेऊ शकता, थोडंसं चमच्याने परतवून घ्यायचं. त्यानंतर जे मिक्सरच्या पॉटमध्ये आणि या भांड्याला चिटकलेला मसाला होता ते पूर्ण पाणी मी काढून घेतलं आणि यामध्ये टाकून घेतलं, परत झाकून ठेवलं. असं थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे तेल सुटेपर्यंत असं शिजवत राहायचं आहे. तर ही वडी तुम्ही फ्राय पण करून घेऊ शकता आधी तेलात. जर आपल्याला अशी मॅरिनेट नसेल करून ठेवायची तर तेलात फ्राय करून घ्यायची आणि सरळ ग्रे जे आपण ग्रेव्ही बनवतो त्यामध्ये नंतर ही वडी टाकून घ्यायची, ती पण भाजी छान लागते, तुम्ही तशी पण करून बघू शकता. तर यामध्ये मी गरम पाणी ओतून घेतलं, साधारण अर्धा ते पाऊण ग्लास गरम पाणी टाकायचं, म्हणजे जास्त वेळ त्याला उकळायला लागत नाही आणि भाजी पण लवकर तयार होते, त्यामुळे मसाल्याच्या भाजीत तर गरमच पाणी असते. आता मी झाकण ठेवताना अशा पद्धतीने झाकण ठेवलं आणि अगदी मीडियम फ्लेमवर, मीडियम टू लो फ्लेमवर ही भाजी साधारण दहा मिनिटे अशी शिजवून घेतली.
याने काय होते, भाजी मध्ये जी आपण सोयाबीनची वडी वापरलेली आहे त्या वडीमध्ये पण छान फ्लेवर उतरतो, त्यामुळे भाजीला चव छान येते, अशी पाणी धरून ती भाजी राहत नाही. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली, गॅस बंद केला आणि मिक्स करून घेतली आणि नंतर ही भाजी सर्व करायची गरमागरम कुठल्याही भा पोळीसोबत भाकरसोबत छानच लागते. सोयाबीनची वडी म्हणजे प्रोटीनयुक्त असते, त्यामुळे सगळ्यांनीच खायला पाहिजे म्हणते, पण बऱ्याच जणांना आवडत नाही. पण थोडीशी मसालेदार व्यवस्थित अशी भाजी बनवली तर छान लागते. मला पण नाही आवडत, पण मी अशी एखाद वेळेस खाऊन घेते, छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा अशी भाजी अशा पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि रेसिपीसाठी लागणारे साहित्य पूर्ण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही नक्की चेक करा. धन्यवाद.